Shivaji Maharaj की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या रणरागिणी आदरणीय आशाताई बुचके हा जो हडपसर येथे या ठिकाणी छत्रपतींच्या पुतळ्यावर जी दगडफेक झाली होती त्या संदर्भात आपल्याशी आता संवाद साधतायत.
प्रथमतः आपण शिवछत्रपती भूमीतले आहोत. या ठिकाणी शिवनेरी जुन्नर तालुका हा शिवछत्रपतींचा जन्मभूमी आहे आणि इथे असणारे आपण सर्वजण त्यांचे मावळे आहोत. प्रत्येक वेळी कुठे ना कुठे जेव्हा अशी घटना घडते त्यावेळेला आपण आपल्या असणाऱ्या भावनांचा जो उद्रेक होतो त्याचं जर शासन, प्रशासन आणि जो कोणी करणारे करविते असतील त्यांच्यावर निश्चितपणाने कारवाई झाली पाहिजे, ही भूमिका असली पाहिजे. कारण वारंवार या गोष्टी एकदा घडल्यानंतर पुन्हा घडू नये याच्यासाठी काही काय प्रबोधन करता येईल का, त्याच्यावर निर्बंध आणता येतील का, की कोणी जो जगात ज्याची ख्याती आहे अशा राजाचा अवमान किंबहुना जी काही गोष्ट घडते, जसं विशालगडावर आपण पाहतोय की त्या ठिकाणी काही करायला गेलं पुरातन विभाग आडवा येतो. परंतु माझं असं आव्हान आहे की राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांनी देखील याच्यामध्ये भूमिका बजावून स्वतः पुढे येऊन या येणाऱ्या अडचणी सोडवून तिथे जे आपल्याला शिवभक्तांना, शिवप्रेमींना अभिप्रेत असणारं त्या ठिकाणी असणारं सुधारणा, तिथे असणारा परिसर सुधारणा, तिथे येण्यासाठी पर्यटकांची होणारी हेळसांड थांबली पाहिजे, ही देखील भूमिका आमची आहे. त्यामुळे काल झालेला जो प्रकार आहे, जी दगडफेक झाली, त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी आणि या ठिकाणी सर्वांनी एकजुटीने एकमुखाने एकदा जोरदार आपल्या शिवछत्रपतीच्या भूमीमध्ये घोषणा द्यावी आणि आपलं समर्थन, आपल्या सगळ्यांचं समर्थन, आपल्या सगळ्यांचा आवाज वर राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! जय श्रीराम.
पुणे शहरासारख्या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक राजधानी असलेल्या हडपसर या ठिकाणी एक 10-15 दिवसापूर्वी एका अहिंदू जिहादी मातेकरूने आपल्या महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावरती दगडफेक करून शिवछत्रपतीच्या नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राच्या अस्मितेची विटंबना केलेली आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी रास्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून सकल हिंदू समाजाची भावना सरकारच्या कानावरती पोहोचवण्यासाठी आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज नव्हे तर जे जे महापुरुष आहेत त्या महापुरुषांची एका विशिष्ट समाजाकडून जाणीवपूर्वक विटंबना केली जाते, त्यांच्या फोटोला काळं फासलं जातं आणि हा आघात कायम हिंदू समाज वर्षानुवर्ष सहन करतोय गुपचूपपणाने. आणि अशा या गोष्टीच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी असं जमलेलो आहोत. तर सरकारकडे आपण या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी करत आहोत, छत्रपती शिवाजी महाराजच नव्हे तर जे जे महापुरुष आहेत, जे जे अस्मितेची स्थान आहेत त्यांची जर कोणी विटंबना केली तर अशा ह्या जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना जास्तीत जास्त कडक शासन व्हावं या अनुषंगाने कायद्यात बदल करून 10 वर्षांपर्यंत त्याची शिक्षेची तरतूद करून तो गुन्हा जामीनपात्र करावा ही आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी मागणी आहे. ज्या ठिकाणी हडपसरमध्ये या घटना घडली त्या हडपसरमधल्या त्या एका जिहादी मातेखोराने शिवछत्रपतींच्या पुतळ्यावरती जाणीवपूर्वक दगडफेक केली, परंतु अहिंदू पुरस्कृत जे मीडिया आहे त्यांनी मात्र त्या ठिकाणी चुकीचा मेसेज दिला की तो मनोरुग्ण आहे. तो जर खरंच मनोरुग्ण असता तर तो त्याच्या गाडीवर बसून आला नसता आणि गाडीवर बसून गेला नसता किंवा त्यांनी त्याच्या धर्मस्थळावरती हल्ला करायला पाहिजे होता. परंतु जाणीवपूर्वक प्रकरण करायचं आणि प्रकरण दडपून कसं टाकायचं हे अहिंदू पुरस्कृत मीडिया आणि अहिंदू पुरस्कृत पुढाऱ्यांकडून शिकलं पाहिजे. हिंदू खऱ्या अर्थानं संघटित नाही. त्याचं कारण असं आहे की आपलेच हिंदू लोक ठराविक आपल्या मतांच्यासाठी, लालन चालनासाठी एकत्रितपणे हिंदू म्हणून कधी स्टँड घेत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे कोणत्या पक्षाचे नाही, कोणत्या जातीचे नाही, कोणत्या धर्माचे नाही. जसं आपण सर्व जाती धर्माचा आणि त्यांच्या त्यांच्या महापुरुषांचा किंवा सर्वच महापुरुषांचा आपण या ठिकाणी मान ठेवत असतो, तसं सर्वांनीच तो ठेवला पाहिजे. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी.
रामो राजमणि सदा विजयते, रामं रमेशं भजे, रामे नाभिहता निशाचर चमू, रामाय तस्मै नमः. रामा नास्ति परायणं परतरम, रामे सदा सोस्म्यहम, रामे चित्तलय सदा भवतु मे भो रामोद्धरम. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. आज येथे जमलेल्या सकल हिंदू समाजातील बांधवांनी प्रथमतः आपण इथं सर्व या आंदोलनाला सहभागी झाला त्याबद्दल प्रथमतः सकल हिंदू समाजाच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर आज हा आंदोलन आपल्याला का करावं लागतंय हा पहिल्यांदा विचार करण्याची गोष्ट आहे. आज आपण ज्या ठिकाणी आंदोलन करतोय तो जुन्नर तालुका. त्या जुन्नर तालुक्यामध्ये 350-400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतलाय. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आतापर्यंत आकडेवारीनुसार 56 वेळा याच महाराष्ट्रामध्ये विटंबन झालेलं आहे. तर या दृष्टीनं आपण सरकारनं या गोष्टीकडे लक्ष द्यावं. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यात 2 ते 3 वेळा छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना झालेली आहे. त्याकरता हे वारंवार जिहाद्यांकडनं घडलं जात आहे आणि त्या जिहादी मानसिकता असलेल्या लोकांना जरब बसावा यासाठी हे आंदोलन आपण करत आहोत. या आंदोलनाच्या माध्यमातून आपण सरकारला सांगू इच्छित आहोत की सरकारने त्वरित लवकरात लवकर याच्यावरती कारवाई करावी, एखादी कायद्यात तरतूद करावी, जेणेकरून जो हे छत्रपती शिवाजी महाराज किंवा महापुरुषांची विटंबना करील त्याला 10 वर्षांची सक्त मजुरीची कारवाई करावी, कारावास करावा, यासाठी आपण हे आंदोलन करत आहोत. या आंदोलनासाठी पुनश्च एकदा सहभागी झालेल्या सर्व शिवप्रेमींचं, शिवबंधू.